आणि स्वाद महाराष्ट्राचा या माझ्या चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपली नारळी पौर्णिमा आलीच आहे. आपण नारळी पौर्णिमेसाठी नारळ ओल्या नारळाच्या करंज्या करूया. या मी तुम्हाला साहित्य दाखवते. चला आपण साहित्य बघूया आता. हा मी मैदा घेतलेला आहे, पाच ते सहा चमचे हा मैदा आहे. हे दोन चमचे रवा आहे, हा बारीक रवा आहे. हे गूळ घेतला आहे मी, हे गूळ एक अंदाजाप्रमाणे घेतला आहे मी. बाऊल भरून हा नारळ, ओला नारळ घेतलेला आहे मी. हे पूर्ण बाऊल भरलेला आहे. नंतर हे दोन चमचे तूप घेतलं आहे मी. हे ड्रायफ्रूट्स घेतलं आहे, आपल्याला सारणासाठी लागणार. आणि ही वेलची पावडर घेतली आहे एक चमचा. चला आपण कृती करूया. आपण हे पीठ मळून घेणार आहोत आता. हा मैदा मी घेते, रवा मिक्स करूया आपण यात. रव्यामुळे त्याला थोडी खुसखुशीतपणा येईल. आणि हे थोडं गरम तूप घेतले मी, तापले हे. मिक्स करून घेणार आहोत आपण असं. यात हवं असेल तुम्हाला तर किंचितसं मीठ घालून घ्या, मी घातलेलं नाही आहे. हे आपण असं मिक्स करून घेणार आहोत. छान असं ते एकजीव झालं पाहिजे. आता थोडं थोडं पाणी घालून मळून घेते मी. हे पीठ हे बघा आपलं असं मळून झालेलं आहे. हे थोडं आपण एक दहा पंधरा मिनटं ठेवूया झाकून. हे मी असं ठेवून देते. आता हा गॅस मी ऑन केला आहे आणि कढई थोडी तापत ठेवली होती. एक चमचा तूप घातलं मी यात. आता आपण हे थोडं खोबरं परतून घेऊया आधी. जरा थोडंसं थोडंसं असं गरम व्हायला हवं, अगदी लालसर वगैरे नको. मग आपण यात गूळ घालून घेऊया. आता आपण गूळ घालून घेऊया. हे हे थोडं बारीक करून घेतलं आहे, हे थोडंसं सॉफ्ट आहे, गूळ नरम आहे.
हे वितळले आहेत यात आता हे मिक्स करून घेते मी बऱ्यापैकी. गूळ आता वितळलेला आहे. आपण आता यात ड्रायफ्रूट घालून घेऊया. ड्रायफ्रूट थोडं परतून घेते मी. हे मनुके घातले आणि थोडी वेलची घालून घेऊया. एक थोडंसं दोन मिनटं हे झाकून ठेवते मी आणि गॅस बंद करते दोन मिनिटांनी. हे आपलं पीठ असं छान मऊ झालेलं आहे बघा. मी एक दहा ते पंधरा मिनटं ठेवलं होतं. आता आपण याचे गोळे करून घेऊया करंज्यांसाठी. हे आपण पाणी लाटून घेऊया पूर्ण गोल अशी. थोडा मैदा लावला मी त्याला. हे आपण अशी गोल चपातीसारखी लाटून घेतली आहे, पातळ करून घ्यायचं अगदी. आता मी हे माझ्याकडे हे साईज आहे त्याप्रमाणे मी पुरीसारखं कापून घेते. म्हणजे आपल्याला हे झटपट होतं, छोटे छोटे गोळे न करता. हे असे पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि आपण त्याच्यात मग सारण भरूया. हे आता आपण भरून घेऊया सारण यात. आणि मी ही अशी दुडून घेणार आहे. आमच्याकडे कोकणात ह्या अशा पारंपरिक दुडीच्या करंज्या करतात. ह्या फार सुंदर होतात. ह्याला आपल्याला काही चिकटवायचं हे असंच काही पाणी वगैरे लावायची गरज नाही. हे मी दाखवते बघा कसं. ह्या अशा दुमडून करायच्या. ही वीण मात्र घट्ट व्हायला हवी, सुटायला नको.
ही बघा, ही कशी झाली. अशा मी बाकीच्या सगळ्या करून घेते. ह्या अशा मी वळून घेतलेल्या आहेत सगळ्या. आता आपण त तळून घेऊया. तेल मी तापत ठेवलं होतं कढईत. गॅस जरा मध्यम आचेवर ठेवला, एकदम फास्ट नाही, नाही तर त्या जास्ती भाजल्या जातील. तेल तापलंय बऱ्यापैकी. मी आता घालते यात. आपण एक करून तळून घेऊया. हे असे तळून घेतोय आपण मस्त व्यवस्थित. ते लालसर असे तळले पाहिजे. तेल मी जरा गॅस कमीच केला आहे, मध्यम आचेवर ठेवला आहे. ते पूर्ण असे त्याचे जे भाजलं हवं भाजायला हवं ते त्याच्यानंतर मंडळी तयार आहेत आपल्या ओल्या नारळाच्या करंज्या नारळी पौर्णिमा विशेष. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि माझी ही रेसिपी कशी झाली आहे, कसं कसं तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.